मित्रांनो, आपण जात आहोत जव्हार शहरामध्ये आणि हो, आपल्याला माहितीच असेल की जव्हार शहर एक आदिवासी संस्कृती आणि नैसर्गिक सौंदर्यासाठी ओळखला जातो. आणि ह्याच जव्हारमध्ये आहे एक प्राचीन आणि देखणा जयविलास राजवाडा, जो त्याच्या सुंदर स्थापत्यकलेसाठी आणि राजेशाही वैभवांसाठी प्रसिद्ध आहे. आणि हो, हा राजवाडा तुम्ही पाहत आहात तो इसवी सन 1940 साली राजा यशवंतराव मुकणे म्हणजेच मुकणे राजघराण्याने बांधला होता. त्या काळात हा फक्त राजवाडा नव्हता, तर जव्हारचं प्रशासन आणि संस्कृतीचे केंद्र होता. या राजवाड्यात ब्रिटिश आणि राजस्थानी वास्तुकलेचा सुंदर संगम दिसतो. मोठे दरवाजे, उंच खांब आणि आकर्षक बांधकाम या ठिकाणाचा सौंदर्य अजून वाढवतात. आणि आजही हा राजवाडा जव्हारचं एक प्रमुख पर्यटक स्थळ आहे आणि इथून दिसणारा नजारा खूपच सुंदर वाटतो.